विजयसिंहजी मोहिते पाटील साहेब यांच्यापर्यंत करमाळा तालुक्यातील लोकांच्या भावना तिथं पोहोचणार आहे. योगायोगानं तुम्ही आज या जेऊर नगरीमध्ये आला. या जेऊर शहरापासून करमाळा तालुक्याचं राजकारण हलतं. करमाळा तालुक्याच्या राजकारणाची राजधानी तुमचं मोठ्या मानाने इथं स्वागत करत आहे. आणि जसे जिव्हाळ्याचे संबंध मोहिते पाटील गट आणि पाटील गट यांच्यात आहेत, तसेच संबंध या पुढे सुद्धा आहेत, राहतील. आणि वहिनी साहेबांनी ही सगळ्या पातळीवर होईल. आदरणीय दादासाहेब निर्णय घेणार आहेत. आपल्या नेहमीच्या परंपरेप्रमाणे जिल्ह्याचं नेतृत्व करणारा ज्येष्ठ नेता आपल्यामध्ये आहे, राज्याचं नेतृत्व करणारे. परंतु आज जी 20 गावची बैठक झालेली आहे, काल आम्ही 20 गावची बैठक घेतलेली आहे, तर ह्या सगळ्यांचा सूर आहे की आबा तुम्ही तुतारीकडे जावा, याचाच अर्थ धैर्यशील भाई यांनी तुतारी घ्यावी असा आहे. जर भारतीय जनता पक्षाने उमेदवार नाही बदलला तर तुतारीकडे जावा असा एक कौल इथं येतोय, तो तुम्हाला सांगणं आमचं गरजेचं आहे, म्हणून मी सांगितलं.
4 दिवसात सगळीकडचा निर्णय येतोय आणि आणि निर्णय घ्यायचाच आहे, फक्त काय करायचं ते लोकांना विचारून मग घ्यायचं. माघार नाही. जनतेचा कौल म्हणून आपण ही जी यात्रा करतोय, मोहिते पाटील परिवारातील प्रत्येक सदस्य वेगवेगळ्या तालुक्यांमध्ये फिरून लोकांचं मत काय आहे हे जाणून घ्यायचा प्रयत्न करतो. आता याच्यामध्ये तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, तुम्ही आबांचे कार्यकर्ते असल्यामुळं आदरणीय रामराजे साहेब असतील, देशमुख परिवार असतील, आबा असतील आणि आपल्यासोबत आपले समविचारी जे सगळे नेते आहेत या सगळ्यांची मीटिंग झाली आणि त्या मीटिंगमध्ये असं ठरलं की आपल्याला हा उमेदवार मंजूर नाही, त्याच्यामुळे त्या दृष्टिकोनातून सगळ्यांनी एकत्र होऊन काय काम करायचं हे ठरलेलं आहे आणि त्याप्रमाणे हेच सगळे मोठे नेते मिळून निर्णय जाहीर करणार आहेत. पण तरी पण प्रत्येकाने आपापल्या एरियामध्ये फिरून जनतेचा कौल घ्यायचा असं ठरल्यामुळे आदरणीय विजयदादांनी आम्हाला सगळ्यांना एक जबाबदारी दिली. माझ्यासोबतच परिवारातले 6 जण वेगवेगळ्या ठिकाणी फिरतायत आणि गावोगावी छोट्या छोट्या मीटिंग्स घेऊन जनतेचा कौल घेण्याचा प्रयत्न करतायत. कारण कमी प्रमाणात तरी प्रत्यक्ष जाऊन विचारलं की माणूस मनातलं बोलतो आणि मनातलं बोलल्यावर आता काय करायचं, पुढं काय असावं त्याचं नियोजन आम्हाला ते सांगतायत आणि ते सगळी मतं घेऊन आम्ही त्या ठिकाणी कळवतोय. आता खरं तर इथं येण्याची मला वाटतं गरजच नाही, कारण मला तुमचं उत्तर माहिती आहे. तुम्ही म्हणणार आहे की आबा जे म्हणतील ते आणि आबा म्हणणार आहेत की दादा म्हणतील. पण तरी पण आपल्या सगळ्यांना जर काही सुचवायचं असेल तर आपण एकमुखानं सुचवू शकता. आता माझ्यासमोर जरी नाही सुचवलं तरी आपण आबांना तो निरोप द्यावा, तो असाही माझ्या थ्रू पण जाणार आहे आणि आबांचं पण शिरवणीवर जाणार आहे. पण लवकरात लवकर आश्वासित करते सगळ्या वरिष्ठांच्या वतीनं की हा सगळा जनतेचा कौल एक 2-4 दिवसात पूर्ण होईल सगळीकडचे दौरे, आणि त्याच्यानंतर आपण काय असेल तो निर्णय वरिष्ठांद्वारे जाहीर करू. मी असा एक निरोप घेऊन जाते की आबांच्या पाठीशी सगळे आहेत आणि आबा म्हणतील ते करा.